यांनी आज पुणे येथे जागतिक योग दिनानिमित्त आयोजित वारकरी भक्तियोग या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती लावली. या कार्यक्रमानंतर देवेंद्र फडणवीस यांनी विविध विषयांवर भाष्य केले. यावेळी मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी असं म्हटलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात पत्रकारांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा शब्द महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत दिला होता, तो शब्द फिरवला का अशा चर्चा सुरू असल्याचा प्रश्न विचारला. या संदर्भात फडणवीस यांनी स्पष्टपणे उत्तर दिलं. ते म्हणाले, मी कर्जमाफीबाबत सविस्तर सांगितले आहे. कर्जमाफी कधी करायची यासंदर्भात त्याचे काही नियम असतात. कर्जमाफीची एक पद्धत आहे. या सरकारनं दिलेला एकही शब्द फिरवत नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय घेतला जाईल. देवेंद्र फडणवीस यांनी योग जगभरात पोहोचण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केल्याचं म्हटलं. आज अनेक ठिकाणी योग होत आहेत. पुण्यात आज योग करण्यात आला. आज वारी आहे. वारकरी बंधूसोबत योग करण्यात आला. एकाच वेळी सातशे ठिकाणी योग करण्यात आला, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्यातील धरणातील पाण्याबाबत आणि पावसाच्या पाण्याबाबत आम्ही लक्ष ठेवून आहोत. कधी पाण्याचा विसर्ग करायचा, कधी कमी करायचा. बाजूच्या राज्यांमध्ये आमचे बोलणे सुरू आहे. योग्य बोलणं सुरू आहे, असं फडणवीस म्हणाले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे अभिनंदन. पहिल्या सहाशेमध्ये आपले विद्यापीठ आले आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना होऊ दिला जाणार नाही. त्याबाबत मुंबईच्या आरक्षण उठवण्यास सांगितले आहे. आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना होऊ दिला जाणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. आणि अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. बेल आयकॉन प्रेस करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.